नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पण आयुष्यात प्रत्येक माणसाला कधी ना कधीतरी नैराश्य, संकट येतच असतात आणि अशा वेळी आपल्याला आपल्या माणसांची साथ भासते. पण कधी कधी आपल्याला आपल्याच माणसाकडून अपमान होतो, तो मात्र सहन होत नाही हो. आणि तेव्हा आपणही खचून जातो आणि मग त्रास झाल्यावर मनाला लावून गप्प बसायचं की आयुष्याला कलाटणी देण्याजोगं काम करायचं, हे मात्र ज्याचं त्याने ठरवावं. अशीच एक संकल्पना घेऊन F Y B B A S S G M college कोपरगावचे विद्यार्थी आपल्यासमोर येत आहेत, सादर करत आहेत कर्मवीर अण्णांची शिकवण कमवा आणि शिका या संकल्पनेतून विद्यार्थ्यांनी सुरू केलेला आपला व्यवसाय. ही गोष्ट सत्य घटनेवरती आधारित आहे. बस झाला आता.
कमवायचं बघा जरा आता.
केव्हा येतं पोसू रे तुम्हाला? लाजा वाटू द्या, लाजा.
करा काहीतरी.
बस बस झाला आता. किती ऐकणार? आता नाही ऐकू शकत.
काय झालं? कर्मवीर अण्णांनी खूप मोठी शिकवण दिली, शिकवा आणि कमवा. तुझीच गत ही माझी गत आहे, आपण दोघं मिळून काहीतरी करू.
काय झालं आशिष, इतका दुःखी का दिसतोय?
काही नाही, आपण किती का काही केलं तरी आपण कमीच आहे. आपण कायम मागेच पडतोय. खरंय.
घाबरू नको आशिष, होईल काहीतरी. लोकांचं काय, बोलतातच.
भिऊ नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत.
काय म्हणता मित्रांनो, काय चाललं?
काय नाही, व्यवसाय टाकायचं चालू होता, मग म्हटलं बघू तेवढ्या तीन चार मित्रांमध्ये होतंय काहीतरी तर बघू.
<laughs> कसला व्यवसाय आणि तुम्ही कोणता व्यवसाय करणार आहेत? आणि मुली मुली व्यवसाय करू शकत नाही, ते फक्त धुणं आणि भांडाच करू शकताय, तसं मुलांचं काही नाही.
का आम्ही काय या सगळ्यांमध्ये अडकायचं? मुलगी आहे म्हणून आम्ही काय काहीच करू शकत नाही का? आम्ही पण आमच्या पायांवर उभे राहणार.
आणि दाखवून देणार या जगाला की मुलगी काय काय करू शकते.
आम्ही तुमच्यासोबत आहे.
नक्कीच.
तुम्ही काय नाही करू शकत.
देवा, लोक तर खूप बोलतात रे, आता तू तरी वाट दाखव. खरंच देवा, वाट दिसू दे रे.
बोला, काय म्हणता विद्यार्थी मित्रांनो?
सर, आम्हाला व्यवसाय चालू करायचा होता.
वा, ही तर अतिशय उत्तम कल्पना आहे. आज तुम्ही कल्पना सांगितली आणि माझ्यातला मी जो हरवलेला होता आज तो सापडल्यावर वाटतंय. पोरांनो, आज हेच वय तुमचं व्यवसाय चालू करायचं आणि याच वयामधून तुम्ही पुढे जाणार आहे. मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही भिवू नका.
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं पुढं गड्या भीती.
दुसरा दिवस.
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे पोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं पुढं गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
काय मावशी?
वडापाव द्या.
अरे काय पोरांनो, काय करताय इथं? धंदा टाकून बसले की काय?
घ्या मावशी.
वाव, खूप छान वडापाव आहे तुमचा.
अरे युट्यूबला बघून रेसिपी बघून आले तुम्ही आणि इथं धंदा करणं तुम्हाला सोपं वाटतं की काय?
घुसलंय, चला ठीक आहे.
अरे काय बोलता रे असं, एवढा छान वडापाव आहे त्यांचा.
अहो कसलं काय, विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यासच करायचा असतो, तुमच्याकडून धंदे नाही होणार.
असं काही नाही, तुमचा वडापाव खूप छान आहे, असंच पुढे जात राहा.
Thank you काकू. हार मानायची.
चला रे, बंद करा, चला. लई झालं तुमचं.
ए बंद कर रे,
तुमच्यामुळं माझा धंदा चालला नाही.
बंद कर.
तुम्ही चांगली क्वालिटी द्या, तुम्ही संपर्क नीट करा लोकांशी.
बंद कर.
ए, मला हे शिकू नका, फालतूचे धंदे शिकू नका तुम्ही.
ए, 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 थांब थांब,
सरकार, हे आत्ताच्या आत्ता बंद झालं पाहिजे, समजलं ना?
बंद करून टाका.
अजिबात हे चाललेलं दिसलं नाही पाहिजे. तुमच्यामुळे माझा धंदा बंद पडलाय.
काय करायचं आता? काय होऊन बसलं रे देवा हे? धड व्यवसाय करावा तर लोक सपोर्ट करत नाही. आई बापाला विचारावा, कमवत नाही कमवत. काय करायचं? मराठी माणूस ह्याच कारणामुळे मागे पडत चाललाय मराठी माणूस. भावांनो, घाबरू नका रे, अशा अनेक संकट येतील आयुष्यात, म्हणून यांना खचायचं आणि शांत बसायचं असं नाही. आपण आपल्या व्यवसायात नवीन मार्ग काढायचा.
आता रडायचं नाही, लढायचंय.
श्वास म्हणतो एक एक श्वास खास इज्जतीचा आपल्या हातात पाहिजे. होऊ दे त्रास लांब किती बी प्रवास, जिंदगीत माणसाच्या रुबाब पाहिजे.
तर मंडळी, बघता बघता आपली गोष्ट अर्ध्यावर येऊन थांबली अन अशक्य असे मुलांनी शक्य करून दाखवले. पण संकटे काय मुलांना सोडत नव्हती. निंदा करणाऱ्यांनी निंदा केली, प्रशंसा करणाऱ्यांनी प्रशंसा केली, कोणी टोमणे मारले तर कोणी पसरवल्या अफवा आणि ह्या सगळ्यांच्या शिकार झाल्या आमच्या धाडसी मुली.
काय का काय चाललंय तुझं हे? बंद करते सगळे धंदे.
काका ऐका ना, आमच्यासोबत असं
शांत बस. तुला कसली कमी ठेवली आहे मी? तुझ्यामुळे लोक नाव ठेवतायत आम्हाला. बंद करते सगळे धंदे.
काका, आम्ही गिऱ्हाईक चालू व्यवसाय चालू करायचा होता काका.
शांत बस.
बंद करते सगळं आधी. हे सगळे तुझ्या लाडाचे परिणाम आहेत. बंद कर आधी ते सगळं.
समतेच्या वाटेन तू खडकावीत पैंजण याव, समतेच्या वाटेन तू खडकावीत पैंजण याव, तू याव, तू याव, बंधन तोडी याव, तू याव, तू याव, बंधन तोडी याव. अन्यायाविरुद्ध जिथं उठी हो वाळल्या, इवल्याशा या चिमण्या जिथे धारीशी हो भिडल्या, त्या युद्धभूमीतून, त्या युद्धभूमीतून रक्तचंदन येऊन याव, तू याव, तू याव, बंधन तोडी, बंधन तोडी याव.
जाऊ द्या, आपण सुरू करू. तसंही तिच्यामुळे, आपल्यामुळे तिला खूप काही सहन करावं लागलं.
मी आले. लागा तयारीला, चला.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीनं दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा आईची हाय पुण्याई. धावतात दोघं वाऱ्यावाणी, फिका पडला घोडा, पैदल झाली आपली जोडी. देश.